मंगळवेढा पंढरपूर रोडवर भीषण अपघात झाला असून देवदर्शनासाठी आलेल्या कुटुंबातील चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन विठ्ठलाचा जयघोष करत क्रुझरमधून निघालेल्या भाविकांवर काळाने घाला घातला. पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील शरदनगर येथे क्रुझर आणि ट्रकची समोरासमोर भीषण धडक होऊन 4 भाविकांचा मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले. सोमवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई येथील रहिवासी भाविक पंढरपूर व अक्कलकोट येथील देवदर्शनासाठी आले होते. दर्शन आटपून सोलापूरकडे रेल्वेने जाण्यासाठी निघाले असताना ट्रक MH 46 BU 6651 आणि क्रुझर MH 13 BN 7687 यांची जोरदार धडक झाली. धडकेमुळे क्रुझर पलटी झाली. या अपघातामध्ये 4 भाविकांचा मृत्यू झाला असून 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातात सोनम आहिरे, सविता गुप्ता, योगिनी केकाणे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. कविता तुडसकर, सोनम गुप्ता, राजश्री कदम सोनवणे, आरती गुप्ता, वेद गुप्ता, आदित्य गुप्ता, गणेश गुप्ता, रोहन केकाणे, अंजनी यादव, नवनाथ हिडकिट्टी अशी जखमींची नावे आहेत. यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना सोलापूरला हलवण्यात आलं आहे.